2 नोव्हेंबर मृतांचा दिवस ही एक अंधश्रद्धा आहे आणि ती बंद झाली पाहिजे. कारण पवित्र बायबलमध्ये मत्तय 15 आणि 1 ते 20 मध्ये म्हटल्याप्रमाणे की मानवीय संप्रदाय आणि प्रभू येशूची शिकवण यामध्ये फरक आहे. जी पूर्वी मानवीय संप्रदाय चालू आहे होती, त्याचप्रमाणे आजही चालू आहे. रूढी, परंपरा, वहिवाट आणि ह्या गोष्टीमुळं ख्रिस्ती समाज याला कलंक लागलेला आहे. ख्रिस्ती समाज लय पावत आहे. ख्रिस्ती समाजाला एक कीड लागलेली आहे. ती का? कारण आंधळ्यांची वाटाडे ह्या दोघांमध्ये प्रॉब्लेम निर्माण होत आहे. हे आंधळे वाटाडे आंधळ्यांना ज्यावेळेस घेऊन चालतात, त्यावेळेस ते खाचेत पडतात, असं पवित्र बायबलमध्ये मत्तय कृषी वर्तमानाचा 15वा अध्याय आणि 14व्या वचनामध्ये म्हटलेलं आहे. आणि म्हणून आलेली जी मागची परंपरा आहे, रूढी आहे, वहिवाट आहे, ती आम्ही बंद केली पाहिजे. कारण ज्या ज्या वर्षी 2 नोव्हेंबर येतो, त्या त्या वर्षी ही आलेली रूढी आणि परंपरेचे लोक, हे अंध श्रद्धाळू लोक आज स्वतःही खड्ड्यात पडत आहेत. जे नवीन विश्वासणारे आहेत, जे नवीन प्रार्थनेमध्ये आहेत, जे नुकतेच प्रभूमध्ये आलेले आहेत, त्यांच्यावर त्याचा परिणाम होऊ लागलेला आहे. परंतु ही आंधळे वाटडे यांना पवित्र बायबलचं ज्ञान आहे, वचनाचं ज्ञान आहे, अभ्यास केलेला आहे. त्यांना कळतंय आपण वाकड्या तिकड्या मार्गाने चाललेलो आहे, आपण आंधळ्याचं रूप घेतलेलं आहे. परंतु प्रियानो, मी हे म्हणेल की ही जी अंधश्रद्धा आहे ना, ही बंद झाली पाहिजे. कारण पवित्र बायबलमध्ये हे 2 नोव्हेंबर आणि मृतांचा दिवस साजरा करणे पितृपाठ केल्यासारखं आहे, वर्ष श्राद्ध केल्यासारखं आहे, पुरातन आई वडील, नातेवाईक, पूर्वजांना एक नैवेद्य दाखवल्यासारखं आहे, त्या पूर्वजांना जेवू घातल्यासारखं आहे. मग त्या अविश्वासणाऱ्यात आणि ख्रिस्ती व्यक्तीमध्ये आणि ख्रिस्ती लोकांमध्ये काय फरक आहे, हा विचार आम्ही केला पाहिजे. लक्षात घ्या प्रियानो, तेवढं जाऊ द्या, परंतु आजच्या दिवसाला, ह्या 2 नोव्हेंबरला ही मंडळी मोठमोठे कार्यक्रम घेतात, खाणंपिणं करतात आणि संगमरवरी दगड किंवा ग्रेनाइट अशा महागड्या दगडांची एक डिझायनिंग केलेले कबर तयार करतात. त्या दगडाच्या द्वारे हजारो लाखो रुपये खर्च करतात. 50-50 हजार, 60-60 हजार, एक एक 1.5-1.5 लाख रुपयाची ती कबर तयार करतात आणि अनाठायी हा पैसा मातीमध्ये घालतात 2 नोव्हेंबरला. हे तर जाऊ द्या, परंतु बरीच मंडळी अशी करते की ज्या दिवशी 2 नोव्हेंबर असतो ना, मृतांचा दिवस, ते सण पाळतात, ती मंडळी जे पूर्वज मेलेले आहेत त्यांच्या कबरेजवळ मांस घेऊन जातात, मटण घेऊन जातात, भाकरी घेऊन जातात, पुऱ्या घेऊन जातात, नैवेद्य घेऊन जातात, बिडी, सिगारेट, गांजा, सरस, दारूच्या बाटल्या. लक्षात घ्या प्रियानो. आणि अजूनही इतर ज्या आवडीनिवडीच्या गोष्टी आहेत त्या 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 ठिकाणी घेऊन जातात, फुलं टाकतात, अगरबत्त्या मेणबत्त्या लावतात. जे कोणी आंधळे वाटळे इकडं तिकडे असतात त्या वाटड्यांना बोलवतात आणि सांगतात की आता प्रार्थना करा, त्या मृतासाठी, त्या मातीसाठी प्रार्थना करा. आणि मग त्या ठिकाणी तो दिवस ते त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे साजरा करतात. परंतु पवित्र बायबलमध्ये जर आम्ही पाहिलं, पहिले करिंथ याचा 8वा अध्याय आणि 7व्या वचनामध्ये जर पाहिलं तर तिथं आम्हाला पाहायला मिळतं माझ्या भावांनो, मूर्ती पूजेचा संस्कार अजून राहिल्यामुळे ते मूर्तीला दाखवलेला नैवेद्य खातात. त्यांची सतसत विवेक बुद्धी दुर्मळ झालेली आहे, म्हणून ते ते प्रकार करतात. आणि म्हणून माझ्या भावांना बहिणींनो, मी एक विनंती करेल की आंधळे जी मंडळी आहे त्या आंधळ्या मंडळीला आंधळे वाटडे हे खाचेत घेऊन चाललेले आहेत आणि एका दरीत घेऊन चाललेले आहेत. आम्ही सांभाळलं पाहिजे. लक्षात घ्या, अहो मनुष्य प्राणी हा माती आहे, हो माती आहे आणि ती मातीला मातीलाच मिळणार आहे. म्हणून त्याच्यासाठी इतकी पूजा अर्चा करणं, लाख रुपये खर्च करणं आणि परंपरा आणि रूढी आणि वहिवाट चालू ठेवणं हे अत्यंत चुकीची बाब आहे. जर आम्ही पाहिलं पवित्र बायबलमध्ये उत्पत्ती 2 आणि 7 मध्ये काय म्हटलेलं पहा, परमेश्वर देवाने जमिनीतील मातीचा मनुष्य घडिला व त्याच्या नाकपुड्यामध्ये जीवनाचा श्वास फुकला, तेव्हा मनुष्य जीवधारी प्राणी झाला. मातीतून तयार केलेला मनुष्य आहे. लक्षात घ्या प्रियानो, पवित्र बायबलमध्ये असंही म्हटलेलं आहे उत्पत्ती 3 आणि 19 मध्ये, तू आपल्या निधड्याच्या घामाने भाकर खाशील व अंती पुन्हा मातीच मिळशील, कारण तिच्यातून तुझी उत्पत्ती आहे. तू माती आहेस आणि माती मातीला जाऊन मिळशील. लक्षात घ्या प्रियानो, अहो आम्ही माती आहोत. ही माती ज्यावेळेस मातीला मिळते त्यावेळेस त्या मातीची पूजा करणं म्हणजे परमेश्वराला संताप आणणं, म्हणजे परमेश्वराला क्रोध आणणं. लक्षात घ्या, ह्या गोष्टी करून आम्ही देवाला संताप आणतो. आणि म्हणून पवित्र बायबलमध्ये यिर्मया 18 आणि 6 मध्ये पण म्हटलेलं आहे, कुंभाराच्या हाती माती असते तसे आम्ही परमेश्वराच्या हाती आहोत. हालेलुया. लक्षात घ्या प्रियांनो, आम्ही माती आहोत.
माणूस एकदा मेला म्हणजे संपला, त्याचं अस्तित्व नाहीसं झालेलं लक्षात असू द्या. पवित्र बायबलमध्ये यशयाचा ग्रंथ याचा 64वा अध्याय आणि त्यामध्ये 8व्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, तर आता हे परमेश्वरा, तू आमचा पिता आहेस, आम्ही माती आहोत. तू आमचा पिता आहेस, आम्ही तुझी माती आहोत आणि तू आमचा कुंभार आहेस आणि आम्ही तुझ्या हातची कृती आहोत. लक्षात घ्या प्रियानो, आज जर आम्ही माती आहोत, त्या मातीचं दर्शन घेण्यासाठी दरवर्षी सणावाराप्रमाणे ती रूढी परंपरा करणं म्हणजे परमेश्वराला क्रोध आणणं, परमेश्वराला संताप आणणं, लक्षात असू द्या. आणि जर आम्ही अशा गोष्टी करतो ना, देव त्या गोष्टी सहन करत नाही. मग आम्ही म्हणतो आमच्या घरात आशीर्वाद का नाही, आमच्या घरामध्ये शाप काय आहेत, आमच्या घरामध्ये दारूबाईचे रंगेलपणा काय आहेत, आमच्या घरामध्ये 90-20 काय आहेत, आमच्या पैशाला पैसा का लागत नाही, आजार आणि पीडा आमच्या घरामध्ये काय आहेत, आमच्या घरामध्ये दरिद्री काय आहे? याला कारण हेच आहे की मागून आलं आणि पुढे चाललं. हे आंधळे जे वाटळे आहेत ना, या आंधळ्या लोकांना खड्ड्यात घेऊन चाललेले आहेत, आशीर्वादापासून वंचित आहेत. प्रिय पवित्र बायबलमध्ये असं आम्हाला पाहायला मिळतं की मृतांसाठी रडू नका. काय म्हणलेलं पवित्र बायबलमध्ये? मृतांसाठी रडू नका, तर देशांतर करण्यासाठी आक्रोश करा, कारण मृत मेलेला मनुष्य हा परत येणार नाही, त्याला त्याच्या जन्मभूमीचे दर्शन पुन्हा होणार नाही. यिर्मया 22:10 मध्ये. साधी गोष्ट नाहीये. अहो, मृतांसाठी रडू नका. आता तुम्ही म्हणणार का रडायचं नाही? रडावं तर लागतंच, लक्षात घ्या, कारण त्याचं गुण, त्याचं कौशल्य, त्याचं ज्ञान, त्याने केले पराकाष्ठा, आमच्यासाठी जे प्रेम स्नेहभाव त्याने दाखवलेला आहे, आमच्यासाठी बऱ्याचशा गोष्टी केल्या, आम्हाला त्याची आठवण होणार आहे 100%. आणि दैहिक रीतीने आम्ही रडणं हेही अत्यंत महत्वाचं आहे. परंतु वर्षानुवर्ष आम्ही रडणं, वर्षानुवर्ष आम्ही ते अंधश्रद्धा करणं, वर्षानुवर्ष आम्ही त्या व्यक्तीला पूजा पाठ करणं आणि त्याच्या अंगावर फुलं टाकणं आणि त्या मातीला जाऊन आम्ही नमन करणं हे देवाला आवडत नाही. कारण पवित्र बायबल सांगते की तो पुन्हा या जन्मभूमीवर कधीही तो येणार नाही. लक्षात घ्या प्रियानो. अहो, येशू पण रडला हो. काय पवित्र बायबलमध्ये योहान कृत शुभवर्तमान याचा 11वा अध्याय आणि 33 आणि 35 मध्ये जर आम्ही पाहिलं की प्रभू येशू ख्रिस्त सुद्धा रडला, रडला तो. हा, ज्यावेळेस लाजर मेला, हा, आणि लाजर मेल्यानंतर तो आपल्या आत्म्यामध्ये खवळला आणि त्याला हळहळ आणि कळकळ वाटली आणि मग तोही रडला, कारण तो देहामध्ये असल्यामुळं प्रभू येशू ख्रिस्त पूर्ण मानव आणि पूर्ण देव होता, म्हणून त्याला रडणं पण येत होतं आणि तो रडला, विव्हळला. तो रडणं आम्हाला येतं ना, परंतु येशूने दरवेळेस त्याने अशा गोष्टी केलेल्या नाहीत, तर आम्ही त्या करतो म्हणून आम्ही त्याला संताप आणतो. लक्षात घ्या, दर वर्षाला ह्या गोष्टी आम्ही करतो, एक अंधश्रद्धा आहे, लक्षात असं प्रियानो. म्हणून पवित्र बायबलमध्ये म्हटलेलं आहे मत्तय 6:34 मध्ये, ज्या दिवसाचे दुःख त्या दिवसाला पुरे, बस फिनिश.
पुन्हा पुन्हा आम्हाला त्या गोष्टी करायच्या नाहीत. पुन्हा पुन्हा आम्हाला सांप्रदायिक रीतीने, परंपरा, रूढी, वहिवाट या पद्धतीने आम्हाला आमचं जीवन जगायचं नाही, कारण आम्ही जिवंत देवाचे जिवंत लेकर आहोत. आम्ही मृत देवाचे मृत लेकर नाहीत, लक्षात घ्या. म्हणून येशू म्हणतो की मी अब्रामाचा, इसाकाचा, याकोबाचा देव आहे. मी मृतांचा देव नाही, मी जिवंताचा देव आहे. हालेलुया. मत्तय 22 आणि 32 मध्ये चांगलं पहा. मी मृतांचा देव नाहीये, त्या मातीचा मी देव नाही. आता माती माती मिळालेली आहे, कबर कबर मिळाली आहे. मी जिवंताचा देव आहे, प्रभू येशू म्हणतो. एवढं स्पष्ट ह्या वाटाड्यांना माहिती आहे, जे आंधळे वाटाडे त्यांना माहिती असूनही ते आंधळ्या लोकांना खड्ड्यात घालण्याचा प्रयत्न करत आहेत. खाली असं म्हटलेलं आहे पहा, पवित्र बायबलमध्ये मार्क 12 आणि 27 मध्ये, देव मृतांचा नव्हे तर जिवंतांचा आहे. देव मृतांचा नव्हे तर जिवंताचा आहे. आणि तुम्ही ज्या रूढी आणि परंपरा करता, तुम्ही ह्या ज्या गोष्टी करता, ते तुम्ही चूक करता, तुम्ही चूक करता. स्वतः प्रभू येशू म्हणतो त्या ठिकाणी मार्क 12 आणि 27 आणि लूक 20 आणि 27 मध्ये, 37 मध्ये. लक्षात घ्या प्रियानो, आम्ही पाहतो की शास्त्री देखील, कित्येक शास्त्री जे येशू बोलला, येशूला काय म्हणतात, गुरुजी तुम्ही जे बोललात ना अगदी करेक्ट बोललेलं आहे, अगदी खरं खरं बोलले तुम्ही, अगदी ठीक बोललेलं आहे. लूक 20 आणि 39 मध्ये, अहो शास्त्री आणि परुशी जर येशूच्या त्या शब्दाला, त्या विचारांना मान्यता देतात, आम्ही तर प्रियानो आम्ही इतके खालचे आहोत की आम्ही काही अज्ञानी असून आम्हाला काही समजत नाहीये, तरीही आम्ही ह्या गोष्टी करतो. एक सांप्रदायिक पद्धतीने हे देवाच्या विरोधात आहे. तुम्हाला माहिती आहे प्रभू येशू ख्रिस्त न्यायनिवाडा करणार आहे, एक प्रत्येकाचा न्याय होणार आहे. नीतिमान आणि धार्मिक, गरीब आणि श्रीमंत, करोडपती जोही असेल जगामध्ये, प्रत्येकाचा न्याय होणार आहे. लक्षात घ्या, पवित्र बायबलमध्ये 2 तिमथी आणि 4 आणि 1 मध्ये असं म्हटलेलं आहे की देवासमक्ष आणि जो प्रभू येशू ख्रिस्त जिवंतांचा व मृतांचा न्याय करणार आहे, जिवंताचा आणि मृतांचा तो न्याय करणार आहे. पवित्र बायबलमध्ये असंही म्हटलेलं आहे पहा, पहिले पेत्र याचा 4था अध्याय आणि 5व्या वचनामध्ये, जो जिवंत प्रभू येशू ख्रिस्त हा जिवंतांचा व मृतांचा न्याय निवाडा करण्यास तयार आहे. तर हे जे आहेत अंधश्रद्धा करणारे, यांचा हिशोब त्यांना द्यावा लागेल. हालेलुया. पहा पवित्र बायबलमध्ये हे जे करतात ना अशा प्रकारची अंधश्रद्धा, अशा प्रकारच्या ज्या गोष्टी करतात ना मूर्तीपूजा, याचा हिशोब त्या आंधळ्या वाटळ्यांना आणि जे आंधळे आहेत जे जाऊन त्या ठिकाणी पूजा अर्चा करतात, हालेलुया, त्या ठिकाणी मटण मांस घेऊन जातात, त्या ठिकाणी वाईट वाईट व्यसनाच्या गोष्टी घेऊन जातात, पाय गुडघे टेकून त्या ठिकाणी प्रार्थना करतात. लक्षात घ्या प्रियानो, त्या अंधश्रद्धा करणाऱ्यांचा परमेश्वर हिशोब घेणार आहे. पवित्र बायबल आम्हाला सांगत आहे. आम्ही जर पाहिलं तिसरा पॉईंट या ठिकाणी, मृतांचा न्याय ज्याच्या त्याच्या कृत्याप्रमाणे करण्यात येणार आहे. प्रगती 20 आणि 12 मध्ये ज्याच्या त्याच्या कृत्याप्रमाणे परमेश्वर त्यांचा न्याय करणार आहे. आज आम्ही कुठं आहोत? आज आम्ही काय करत आहोत? फक्त रूढी आणि परंपरा. आम्ही कधी चर्चला जात नाही, कधी भक्ती कधी करत नाही, कधी प्रार्थना करत नाही, कधी आम्हाला प्रभुभोजन माहित नाही, आम्हाला ख्रिस्ती धार्मिक संस्कार आणि विधीचं काही ज्ञान नाही. आम्ही वर्षाच्या वर्षाला जातो, महिन्याच्या महिन्याला जातो आम्ही, आणि फक्त 2 नोव्हेंबर आलो की त्या ठिकाणी आम्ही अगदी आवर्जून जातो. प्रियानो, असं करणाऱ्यांना परमेश्वर म्हणतो की मला तुमच्या कृत्यांचा संताप येत आहे, मला तुमच्या ह्या कृत्यांचा क्रोध येत आहे. स्तोत्रसंहिता 119 आणि 53 मध्ये आम्हाला पाहायला मिळतं की देव म्हणतो की मला ह्या गोष्टींचा संताप येतो. यिर्मया 7 आणि 19 मध्ये म्हटलेलं आहे की परमेश्वर म्हणतो की मला ह्या अशा घाणेरड्या गोष्टींचा संताप येतो. यहेज्केल 7 आणि 3 मध्ये म्हटलेलं आहे की आता तुझा अंत आला आहे, मी आपला संताप तुझ्यावर भडकवीन. लक्षात घ्या प्रियानो, अहो देवाला संताप आणणं म्हणजे आमची फार मोठी नुकसान घेणं आहे. म्हणून प्रियानो, पवित्र बायबलमध्ये एक वचन पहा, योहान कृत शुभवर्तमान याचा 5 अध्याय आणि 27 वचनामध्ये असं म्हटलेलं आहे की तो मनुष्याचा पुत्र आहे, तो या कारणास्तव न्याय निवाडा करण्याचा अधिकार येशूला दिलेला आहे, येशूला. म्हणून जर आमचा न्याय जर व्हायचा नसेल तर हे जे पारंपरिक आणि संप्रदाय रूढीप्रमाणे आलेल्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या मला आजच बंद करायच्या आहे, आजच बंद करायचं आहे, तर मात्र आमचे आशीर्वाद मोकळे होणार आहेत. तुम्हाला माहिती आहे प्रियानो, मृत झालेली व्यक्ती, मातीत गेलेली व्यक्ती देवाची स्तुती करू शकत नाही. पहा, दावीद राजा स्तोत्र संहितामध्ये 115 आणि 17 मध्ये काय म्हणलं बा, 115 आणि 17 मध्ये मेलेले म्हणजे निशब्द स्थानी उतरलेले लोक परमेश्वराचे स्तवन करीत नाहीत. काय म्हणले प्रयत्न वाचतो मी पहा, मेलेले म्हणजे निशब्द स्थानी उतरलेले कोणीही परमेश्वराचं स्तवन करत नाही, माती स्तवन करणार नाहीये. दावीद राजा असे म्हणतो स्तोत्रसंहिता 30 आणि 9 मध्ये, मी मृत पावल्याने व गर्तेत पडल्याने काय लाभ? संकटात पडल्याने, रक्ताच्या थारोळ्यात पडल्याने, मी मृत पावल्याने, गर्तेत पडल्याने काय लाभ आहे? माती तुझी स्तुती करेल का? दावीद राजा स्तोत्रसंहिता म्हणतो, माती तुझी स्तुती करेल का? ती तुझे सत्य प्रकट करील का? अजिबात करू शकत नाही. परंतु आम्ही जो जिवंत आहोत ना, आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही त्याची स्तुती केली पाहिजे. स्तोत्र 146:3 मध्ये म्हटलेलं आहे, दावीद राजा म्हणतो की माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी तुझी स्तुती करेल, माझ्यात अस्तित्व आहे, ताकद आहे तोपर्यंत मी त्याचे स्तोत्र घेईल. प्रियानो, आमच्या जीवात जीव आहे, आम्ही जिवंत लोक त्याची स्तुती करू शकतो, त्याचं सत्य प्रकट करू शकतो, त्याच्या वचनाची घोषणा करू शकतो, तारणाचा मार्ग लोकांपर्यंत पोहोचू शकतो. माती नाही पोहोचू शकत. माती माती मातीला मिळून जाते. आणि म्हणून दावीद राजा असे म्हणतो स्तोत्रसंहिता 6 आणि 5 मध्ये असं म्हणलेलं आहे, कारण मृत अवस्थेत तुझे स्मरण कोणालाही राहत नाही. बरोबर आहे की नाही? दावीद बरोबर म्हणतो तो की मृत अवस्थेत परमेश्वरा तुझं स्मरण कोणाला राहत नाही. अधोलोकात तुझे उपकार स्मरण कोण करणार? अधोलोक म्हणजे ज्या ठिकाणी अग्नी आणि गंधक आहे, ज्या ठिकाणी किंचाळ्या मारणं आहे, ज्या ठिकाणी हाय हाय करणं. अहो, त्या अशा परिस्थितीमध्ये देवाचं उपकार स्मरण कोण करणार? स्तुती आराधना ऊपर जाती है, आशीष लेके नीचे आती है. अरे कोण म्हणणार तिथं? तिथं फक्त हाय हाय करणं, आयरेन बापरे, देवा मला वाचव, अशा प्रकारच्या किंचाळण्या त्या ठिकाणी चालणार आहे. देवाची आराधना होणार अधोलोकामध्ये. पवित्र बायबलमध्ये असं म्हटलेलं आहे, मृतांसाठी अद्भुत करणारा तू करशील काय? काय म्हणतो दावीद 88 आणि 10 मध्ये, मृतांसाठी तू अद्भुत कार्य करशील काय, कृत्य करशील काय? प्रेते उठून तुझी स्तुती करेल काय? देव मृतांसाठी चमत्कार करत नाहीत, मृतांसाठी काही करत नाही. मृती माती मातीला मिळून जाऊन मिळते, लक्षात घ्या. आणि ती माती देवाचं स्तवन करू शकत नाही. एका पाळकाचा मला काही दिवसापूर्वी फोन आला. एका <clears throat> खेड्यामध्ये एका ठिकाणी एक भाऊ मेला आणि मग एक काही पाळक त्या ठिकाणी गेले आणि ते पाळक त्या ठिकाणी प्रार्थना करत होते, हे देवा, ह्या आत्म्यास तू शांती दे, ह्या मृत आत्म्यास तू शांती दे. प्रियानो, आम्हाला काय अधिकार आहे त्या मृत आत्म्याला शांती मागण्याचा? कारण त्यांनी आपल्या जीवन जगत असताना काय कृत्य केले, काय काम केले हे तुम्हाला मला माहित नाही, हे त्याला माहिती आहे. शांती द्यायची की नाही द्यायची त्याच्या हातामध्ये आहे. प्रार्थना एवढीच करा की त्याच्या पश्चात त्याचे आई वडील, मुलं मुली, लेकरं, कुटुंब, परिवार, पत्नी यांना सुख शांती मिळावं, त्यांचं सांत्वन व्हावं, त्यांना समाधान व्हावं, त्यांना हिंमत आणि धैर्यासाठी प्रार्थना करा. त्याच्या शांतीसाठी प्रार्थना करायचा तुम्हाला अधिकार नाहीये, कारण त्याला तो कुठं जातो, अधोलोकात जातो का सुखलोकात जातो, तो नरकात जातो का स्वर्गात जातो हे तुम्हाला काय माहिती. आणि तो शांती, त्याला आत्मिक शांती प्राप्त होण्यासाठी तुम्ही प्रार्थना करता, हे 100% चुकीचं आहे. आंधळ्या वाटड्यांनो, देवाच्या सेवकांनो, लक्षात घ्या. आणि जर असं असेल तर मात्र हे चुकीचं आहे, कारण पवित्र बायबलमध्ये याकोबाचा पत्र याचा चौथा अध्याय 17 वचनामध्ये म्हटलेलं आहे की चांगले करणे कळत असून जो ते करत नाही त्याला ते पाप आहे आणि पापाचं वेतन मरण आहे. रोम 6:23 मध्ये पापाचं वेतन मरण आहे. जे चांगलं कळतंय ना, मग आम्ही ते केलं पाहिजे. आम्ही ते करत नाही म्हणजे आम्हाला पाप आहे, लक्षात घ्या. आणि हे पाप करून प्रियानो आम्ही देवाला संताप आणि क्रोध आणतो. माझा शेवटचा पॉईंट असा आहे प्रिय, लक्षात असू द्या की आमचं एका पुनरुत्थान होणार. शेवटचा पॉईंट माझा आहे, पुनरुत्थान होणार, प्रत्येकाच होणार आहे. ज्यांनी पाप केलं तेही उठणार आहे, ज्यांनी नीतिमान आहे ते उठणार आहे, सगळे उठणार आहेत, लक्षात घ्या. आणि मग उठल्यानंतर प्रियानो त्या गोष्टी आम्ही या ठिकाणी पाहणार आहोत. बरेच लोक म्हणतात बरं का, काय म्हणतात, स्वर्ग आहे, नरक आहे. आहे.
ईश्वर प्रेरित धर्मग्रंथ हे म्हणतो की स्वर्ग आणि नरक आहे. परंतु ज्यावेळेस मनुष्य मरतो ना दादा, त्यावेळेस तो डायरेक्ट स्वर्गात जात नाही किंवा डायरेक्ट नरकातही जात नाही. त्याचे दोन स्टेशन आहेत. नंबर 1, ज्याला स्वर्गात जायचं असतं देवाची इच्छेप्रमाणे, त्याला प्रथम सुखलोकात जावं लागतं. सुखलोकात तुम्हाला माहितीये, तर दरिद्री आणि तो श्रीमंत ह्या दोघांची गोष्ट तुम्हाला माहिती असेल. ज्यावेळेस तो दरिद्री भिकारी मरतो त्यावेळेस तो अब्रामाच्या उराशी जाऊन देवदूत त्याला नेऊन ठेवतात, बरोबर आहे. नंबर 2, येशूच्या दोन्ही बाजूला दोन चोर असतात. एक चोर सुखाची अपेक्षा करतो आणि एक चोर पश्चाताप करून म्हणतो, प्रभू येशू तुम्ही ज्या वेळेस राजवैभवाने याल ना, राजाधिकाराने याल ना, त्यावेळेस माझी आठवण करा. त्यावेळेस प्रभू येशू त्याला म्हणतो, तू आजच माझ्या बरोबर सुख लोकात असतील, स्वर्गात नाही. स्वर्गात नाहीये. स्वर्गाचं पहिलं स्टेशन सुखलोक आहे, लक्षात असू द्या. आणि आम्ही दुसरी गोष्ट पाहतो पवित्र बायबलमध्ये, नरकात जर जायचं असेल एखाद्या व्यक्तीला तर पहिलं अधोलोक आहे. अधोलोक लक्षात घ्या, हे पहिलं स्टेशन आहे. आणि मग अधोलोकात गेल्यानंतर मग नरकात जातो. तर बरीच मंडळी आम्हाला माहिती आहे की एक श्रीमंत मनुष्याने लाजाराचे ती गोष्ट पाहतो दरिद्री. आणि मग ज्यावेळेस श्रीमंत मरतो त्यावेळी त्याची उत्तरक्रिया झाल्यानंतर तो लगेच त्या अधोलोकात जाऊन यातना भोगत असतो. आणि यातना भोगत असताना तो म्हणतो, त्या अब्रामाला म्हणतो, ए अब्रामा, त्या लाजाराला माझ्याकडे पाठव, कारण मी ह्या नरकामध्ये किंवा ह्या अधोलोकामध्ये हाय हाय करत आहे, माझी आग होत आहे, त्याची एक कंगुळीभर एक टिपका जरी पाण्याचा माझ्या जिभेवर टाकला तरी मला शांती लागेल, कारण मला या ठिकाणी क्लेश होत आहेत. अधोलोक क्लेशाचं ठिकाण आहे. आणि म्हणून प्रियानो, आणि नंतर मग नरकामध्ये बरीच मंडळी काय म्हणतात माहितीये का, <clears throat> अरे चलो खा पी लो, मजा हजा कर लो, दो दिन की जिंदगी. ना, दो दिन की जिंदगी नाहीये, लक्षात घ्या प्रियानो. कारण आम्ही पाहतो पवित्र बायबलमध्ये प्रगती 21 आणि 18 मध्ये, प्रियानो, त्या ठिकाणी दुसरं मरण आहे. आम्ही मेलो तरी आम्हाला पुन्हा उठणं आहे, लक्षात असू द्या. मेलो तरी आम्हाला पुन्हा उठणं आहे. म्हणून लक्षात ठेवा, खाणं पिणं लेणं बसणं लेणं उठणं प्रियानो हे गौण आहे. आम्ही फक्त तेवढी आम्ही करतो की खाऊन पिऊन घ्या, आम्हाला उठायचं नाही किंवा मेलं का माणूस संपलं संपलं नाही. पवित्र बायबल सांगत आहे मरणानंतर आमचा न्याय होणार आहे आणि ज्याच्या त्याच्या करणीप्रमाणे, ज्याच्या त्याच्या कृतीप्रमाणे त्याला उठावं लागणार आहे. म्हणून पवित्र बायबलमध्ये योहान 5:29 म्हटलेलं आहे, कबरातील प्रत्येक माणसं त्याची वाणी ऐकतील, कबरेतील प्रत्येक माणसं त्याची वाणी ऐकतील आणि ज्याने सत्कर्म केले ते जीवनाच्या पुनरुत्थानासाठी उठवले जातील आणि ज्याने दुष्कर्म केले ते न्यायाच्या पुनरुत्थानासाठी उठवले जातील. लक्षात घ्या प्रियानो, आज आम्हाला इशारा आहे, आज आम्हाला एक संकेत आहे, आज आम्हाला वॉर्निंग आहे. पवित्र बायबल आम्हाला वचन वॉर्निंग देत आहे, संकेत देत आहे, इशारा देत आहे. प्रियानो, मी देत नाही, देवाचं वचन देत आहे की जर का आम्ही ह्याच्यानंतर 2 नोव्हेंबर मृत आत्म्यांचा जो दिवस आहे, मृतांचा जो दिवस आहे, तो जर आम्ही साजरा करू, ती एक फार मोठी अंधश्रद्धा आहे. म्हणून 2 नोव्हेंबर मृत आत्म्यांचा दिवस, अंधश्रद्धा ही आम्ही आज निर्णय घ्यायचा आहे की बंदच केली पाहिजे. जर करत नाही तर आम्ही परमेश्वराला संताप आणतो, परमेश्वराला क्रोध आणतो. आमच्या घरातील दरिद्री, आमच्या घरातील समस्या, आमच्या घरातील आजार, आमच्या घरातील पीडा 100% जाणार नाहीत जोपर्यंत आम्ही या अंधश्रद्धेतून बाहेर येत नाही. म्हणून माझी विनंती आहे, आंधळे जे वाटळे आहेत ना, मत्तय 15 मध्ये सांगितल्याप्रमाणे त्यांना प्रियानो देवाचं वचन आज वॉर्निंग देत आहे की जे आंधळे आहेत, जर तुम्ही त्यांना घेऊन चाललात 100% खाचेत पाडणार, 100% खड्ड्यात पाडणार. म्हणून माझी एक विनंती तुम्हाला राहील शेवटच्या क्षणाला प्रियानो की 2 नोव्हेंबर मृतांचा दिवस ही एक अंधश्रद्धा आहे, ती बंद झालीच पाहिजे. Thank you. Praise the Lord. God bless you.